शिरोळ तालुक्यातील तेरवाड ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी हर्षवर्धना भुयेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी मंडल अधिकारी BD Patkare होते. येथील ग्रामपंचायतीवर मंगराया सिद्ध आघाडीची सत्ता आहे. सरपंचपद सर्वसाधारण गटासाठी खुले असल्याने रोटेशन पद्धतीनुसार विद्यमान सरपंच शशिकला वाडेकर यांचा कार्यकाल संपल्याने हर्षवर्धना भुयेकर यांची ही निवड करण्यात आली आहे.
आघाडीची जी एकमूठ बांधणी आहे, ही एकमूठ बांधणी खरोखर तोडू नये आणि ही मी ग्वाही देते की ही एकमूठ बांधणी आमची आई आहे, ही साथ ही फुटणार नाही. ठरल्याप्रमाणे गोंधळीताईंचा नंबर सरपंच पदासाठी होईल.
यावेळी संजय अनुसे, जालिंदर शांडगे, सुगंधा वडर, पौर्णिमा गोंधळी, लक्ष्मी तराळ, ग्रामसेवक स्वाती देशपांडे, तलाठी SS Karande आदींसह ग्रामपंचायत सदस्य आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.